लाडकी बहीण योजना ekyc प्रक्रिया कशी करायची आहे? तर गुगलवरती जा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ते टाकायचं आहे तुम्हाला. तिथे ladkibahin.maharashtra.gov.in ते टाकल्यानंतर eKYCवरती क्लिक केल्यानंतर हे ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पेज ओपन होणार आहे. तिथे लाभार्थी आधार क्रमांक, जो तुमचा आधार क्रमांक आहे तिथे टाकायचा आहे. कॅप्चे टाकायचं आहे. कॅप्चे टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता, आधार प्रमाणीकरणासाठी संमती पाहिजे. तिथे तुम्ही हो म्हणून, मान्य आहे म्हणून टाकायचं आहे, म्हणजे क्लिक करायचं आहे व त्यानंतर तुम्ही इथे ekyc सोप्या पद्धतीने करू शकता. पण सध्या एक एरर येत आहे. तो एरर म्हणजे काय, सर्व बहिणींना येत आहे. असं नाही की तुम्ही पात्र आहे किंवा अपात्र आहे. सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही असे एरर येत आहे. तर घाबरून जाऊ नका, गव्हर्नमेंट त्याच्यावरती नक्कीच काम करत आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही ekyc प्रक्रिया घरी बसून तुमच्या मोबाईलवरून करू शकणार आहात. या रिलेटेड काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.